नमस्कार, आपला आजचा विषय आहे एस बी आयच्या दोन एफ डी योजना मिळत आहे मजबूत परतावा. सविस्तर माहिती घेऊया. काय आहेत या योजना? मुदत ठेव म्हणजेच फिक्स्ड डिपॉझिट हा गुंतवणुकीसाठी सुरक्षित आणि स्थिर पर्याय मानला जातो. या योजनेत गुंतवणूक केल्यानंतर ठराविक व्याजदर मिळतो, जो बाजारातील चढ उतारांपासून सुरक्षित असतो. त्यामुळे अनेक गुंतवणूकदारांचा कल मुदत ठेवीकडे असतो. स्टेट बँक ऑफ इंडिया ही देशातील सर्वात मोठी सरकारी बँक सध्या दोन खास एफ डी योजने योजना राबवत आहेत. अमृत दृष्टी योजना आणि अमृत कलश योजना. या योजने व्यतिरिक्त sbi नियमित एफ डींवरही चांगले व्याजदर देत आहे. अमृत दृष्टी योजना ही योजना पंचवीस जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे. या योजनेअंतर्गत चारशे दिवसांच्या मुदतीसाठी सामान्य नागरिकांना सात पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर दिला जातो, तर ज्येष्ठ नागरिकांना सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याजदर मिळतो. या योजनेत सात तीन कोटी रुपयांपेक्षा कमी गुंतवणूक करता येते. दुसरी म्हणजेच अमृत कलश योजना. ही योजना बारा एप्रिल दोन हजार तेवीसपासून सुरू आहे. या योजनेतही चारशे दिवसांचा कालावधी आहे. सामान्य गुंतवणूकदारांना सात पॉईंट दहा टक्के तर ज्येष्ठ नागरिकांना सात पॉईंट सिक्स्टी म्हणजे सात पॉईंट सहा टक्के व्याजदर दिले जाते. येथेही गुंतवणुकीची मर्यादा तीन कोटी रुपयांपेक्षा कमी आहे. याशिवाय sbi आपल्या नियमित एफ डी योजनांवरही आकर्षक व्याजदर देते. सात ते पंचेचाळीस दिवसांच्या मुदतीसाठी तीन पॉईंट पन्नास टक्के, सेहेचाळीस ते एकशे एकोणऐंशी दिवसांसाठी पाच पॉईंट पन्नास टक्के, एकशे ऐंशी ते दोनशे दहा दिवसांसाठी सहा पॉईंट पंचवीस टक्के आणि दोनशे अकरा दिवसांपासून एक वर्षापर्यंतच्या मुदतीसाठी सहा पॉईंट पन्नास टक्के व्याज मिळते. एक वर्ष ते दोन वर्षापासून कमी मुदतीसाठी सहा पॉईंट ऐंशी टक्के, दोन वर्षापासून तीन वर्षापर्यंत सात पॉईंट सात टक्के, तीन ते पाच वर्षांपर्यंत सात पॉईंट पंचवीस टक्के आणि पाच ते दहा वर्षाच्या मुदतीसाठी सहा पॉईंट पन्नास टक्के व्याजदर मिळते. ज्येष्ठ नागरिकांना या सर्व मुदतींसाठी झिरो पॉईंट पन्नास टक्के अधिक व्याजदर मिळते. संपूर्ण पाहता एस बी आयच्या एफ डी योजना आजही एक स्थिर आणि आकर्षक गुंतवणूक पर्याय आहेत. तुम्ही दीर्घकालीन सुरक्षित गुंतवणुकीचा विचार करत असाल तर या योजना नक्कीच विचारात घेण्यासारख्या आहेत. धन्यवाद.